घोडागाडी शर्यतीमध्ये दुचाकीमुळे घोडागाडी स्वाराचा जागीच मृत्यू झालेला आहे. शर्यतीमधील या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झालाय. belgaon जिल्ह्यातील रायबाग तालुक्यामध्ये घडलेली ही घटना आहे. यात्रेनिमित्त आयोजित घोडागाडी शर्यतीमध्ये आलेल्या दुचाकीला घोडागाडी धडकल्यानं हा अपघात झालेला आहे. विचित्र अपघाताची ही दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहेत. belgaon जिल्ह्यातल्या रायबाग तालुक्यामध्ये ही घटना घडलेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. दैनिक पुढारीचे प्रतिनिधी काशीनाथ सुळकुडे सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. काशीनाथ, कसा हा सगळा अपघात घडलाय, कधीची घटना आहे?
तालुक्यातील एका गावामध्ये यात्रा होती सर.
हम्म
यात्रेनिमित्त घोडागाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते.
बर
शर्यत सुरू झाल्यानंतर काही हौशी दुचाकी स्वार गाडी शर्यतीच्या पाठीमागे जात होते. हौशी दुचाकी स्वार यावेळी एक दुचाकी सदर एका घोडागाडी शर्यतीला गाडीला धडक दिली.
हम्म
धडक दिल्यानंतर घोडागाडी पडली. पडल्यानंतर आणखीन एक पाठीमागची जी घोडागाडी होती ती देखील गाडी त्याला धडकल्यानंतर घोडागाडीवरील एक स्वार जो होता तो व्यक्ती तरुण तो खाली पडून आपटून जमिनीवर रस्त्यावर जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे सर.
हम्म हम्म बर
सदर घटना सर रायबाग तालुक्यामध्ये घडली आहे सर.
बरं, अत्यंत विचित्र अशी घटना. धन्यवाद काशीनाथ या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
हो.